पारावरची बैठक आणि jarange patil या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. maratha आरक्षणाचे नेते मनोज jarange patil हे एक अजब रसायन आहे. आंदोलन करण्यात ते माहीर आहेत आणि त्यांच्या पारदर्शकतेला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या निष्ठेला समाजानं देखील भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि याचं प्रत्यंतर म्हणजे फक्त ह्या दोनच पारावरच्या बैठका कशा झाल्या आपण पाहिलं तर ते तुमच्या लक्षात येईल. धाराशिव जिल्ह्यातील कारी येथे आणि परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील धाराशिव येथे अशा दोन खेडेगावामध्ये jarange patil अचानक निघाले. कुणालाही कुठलीही पूर्वकल्पना नाही, काय नाही, त्यांनाच माहीत नव्हतं आपल्याला कुठं जायचं म्हणून. आंतरवालीतून ताफा निघाला आणि तो त्या ठिकाणी धाराशिवच्या कारीच्या दिशेनं म्हणजे धाराशिवकडे पोहोचला. तिथं गेल्यानंतर थोडीशी maratha सेवकांशी चर्चा झाली आणि कारी येथे जाण्याचं ठरलं आणि तिथून अवघ्या पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर ते गाव असताना तिथल्या गावातील काही लोकांना फोन केले आणि बघता बघता हा निरोप एवढा पोचला की आजूबाजूचे दहा पंधरा गावं अवघ्या तासाभरामध्ये त्या गावात एकवटले. दुसरा प्रसंग असाच आहे. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील धाराशिवमध्ये jarange patil परवा गेले आणि तिथंही तोच किस्सा आणि तसाच पॅटर्न त्या ठिकाणी घडला. त्यांनी कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही, कोणालाही सांगितलं नाही जायचं कुठं जायचंय, काय जायचंय. आणि ज्यावेळेस त्यांचा ताफा हा माजलगावच्या पुढं सरकला त्यावेळेस त्यांनी तिथल्या लोकांना फोन केला. एक प-, वी-, एक अर्धा तास अगोदर फोन केला की आम्ही तिथं येणार आहोत. कोणाला? गावातील एक दोन लोकांना फक्त निरोप दिला आणि या निरोपावर हा निरोप पंचक्रोशीत एवढा पसरला की आजूबाजूचे अठरा वीस गावं त्या गावामध्ये आली. बसायला जागा नाही. अगदी पत्र्यावर, घरावर, गच्चीवर, झाडावर जिथं कुठं थांबता येईल तिथं लोक थांबले. एवढा प्रचंड असा प्रतिसाद या व्यक्तीला या ठिकाणी मिळतोय. का मिळतोय? maratha समाजात नेते नाहीत का? नेत्यांची maratha समाजात अजिबात कमी नाही. दगड उचलला की नेता, दगड उचलला की नेता, परंतु ते नेते स्वतःच्या स्वार्थासाठी आणि त्या ठिकाणी स्वतःच्या मतदारसंघापुरते किंवा स्वतःच्या कार्यक्षेत्रापुरते मर्यादित आहेत. मात्र jarange patil नावाचं हे व्यक्तिमत्व हे महाराष्ट्रव्यापी या ठिकाणी झालेलं आहे. पर फक्त maratha समाजाचेच लोक त्यांची भाषण ऐकायला येतात का? तर असं म्हणण्याचं अजिबात कारण नाही. तर इतर समाजाचा देखील त्यांना भरभरून पाठिंबा आहे. माळी समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार जेवढे लोक असतील तेवढे त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात आणि जरांगे पाटलांना पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवतात. हे कशाचं द्योतक आहे? तर हे एक सामाजिक एकोप्याचं द्योतक या ठिकाणी आहे. कारी आणि धारासूर इथल्या पारावरच्या अचानक ठरलेल्या भेटी, अचानक ठरलेल्या बैठका यातील बहुसंख्य लोक पाहिले तर सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं या अवलियाला प्रचंड असा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे, जे कल्पनाही करू शकत नाही. अहो, नेत्यांना एखाद्या सभेला गर्दी गोळा करायची म्हटलं तर नाकी नऊ येतात. अगदी पैसे देऊन लोक या ठिकाणी बोलवावे लागतात, त्यांना वाहनाची सोय करून द्यावी लागते, जेवणावळी द्यावे लागतात. म्हणजे सगळ्या प्रकारच्या सोय करून सुद्धा लोक त्या सभेला बसतील की नाही याची गॅरंटी नाही. नेत्याला तासभर उशीर झाला की लोक निघाय निघायला सुरू करतात. इकडं तसं घडलेलं नाही. अगदी आज रात्रीच्या सभा उद्या सकाळी पहाटे साडेपाच सहाला झाल्याचे रेकॉर्ड हे जरांगे पाटलांच्या नावावर आहे. कुठून येते ताकद, कुठून मिळतो हा प्रतिसाद, कुठली यंत्रणा यासाठी काम करते? तर याचं एकच उत्तर आहे, हा सामान्यांसाठी लढणारा माणूस आहे. कुठलाही स्वार्थ त्या व्यक्तीनं पाहिला नाही आणि म्हणूनच एवढ्या दिवसानंतर देखील जवळपास आता दोन वर्ष झालंय अविरत हा लढा सुरू आहे. तितक्याच पाठीशी तितक्याच संख्येनं लोक या ठिकाणी पाठबळ देत आहेत, सहकार्य करतायत. नुसता निरोपाची फक्त वेळ लोक हजर, अंतरवालीतून निरोप आला की बैठकीला लोक हजर. म्हणजे इथं फक्त टीका टीकाकार टीका करतात की कोणतरी नेता मागं आहे, कुठला तरी पक्ष पैसा पुरवतोय, असं अजिबात असण्याचं कारण नाही. कारण त्या पक्षाला काही देणं घेणं नाही, कोणालाही देणं घेणं नाही. कुठलाही राजकीय पक्ष maratha समाजाच्या बाजूनं अद्याप तरी उभा राहिलेला नाही, कुठलाच राजकीय पक्ष. हां, या आंदोलनाचा कोणी फायदा करून घेतला असेल तो तो भाग वेगळा, त्यांची त्यांना ते लखलाभ असो. कारण हा राजकीय लढा नाही, हा सामाजिक लढा आहे, हा गरीब मराठ्यांचा लढा आहे, हे गरजवंतांच्या आरक्षणाचा लढा आहे. गावाच्या गावं या ठिकाणी कुणबी नोंदी या ठिकाणी सापडत आहे. त्या कुठून त्या तयार झाल्या? त्या तर शासनाच्या दप्तरातच आहेत. त्या शेकडो वर्ष त्या ठिकाणी धूळ खात होत्या. कुठे शंभर वर्षापूर्वीच्या, दीडशे वर्षापूर्वीच्या नोंदी त्या ठिकाणी शासन दप्तरात सापडत आहे. मग आता असं नेमकं आताच असं काय झालं? तर ह्या योद्ध्यानं जो त्याग केला आहे, जे आंदोलन उभारली, आठ आमरण उपोषण त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये केलेले आहेत. आजूबाजूला सुद्धा अनेक गावामध्ये आंदोलनं झाली आहेत. साष्टी पिंपळगाव असेल, वडीकाळ्या असेल, भांबेरी असेल, <clears throat> Shahagad असेल, अशा अनेक गावामध्ये त्यांनी, गोरीगंधारी असेल, आंदोलनं केलेली आहेत. इतकंच नाही, छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढला. इतकंच नाही तर मुंबईला देखील त्यांनी पायी मोर्चा काढलेला आहे. तर अशा या योद्ध्याला साथ देण्यासाठी सामान्य maratha, गरजवंत maratha हा अखंडपणे उभा आहे. मीडिया चर्चा होत असतील, कोणी म्हणत असेल की त्यांना पाठबळ राहिलं, त्यांना पाठबळ राहिले का नाही, तरी अचानक ठरलेल्या या दोन पारावरच्या बैठका एकदा आपण काढून पहा.